आता हे कंदमुळे ते जमिनीत येतं म्हणून त्याला मातीही थोडीशी असते आणि मातीचे असे एकदम छोटे छोटे खडे असतात, म्हणून ज्यावेळेस आपल्याला शिजवायचे असले किंवा बनवायचे असलं तर एक तास कमीत कमी पाण्यामध्ये भिजत घालून या पद्धतीने चोळून चोळून माती काढायची आहे. पाण्यात भिजली की माती पटकन निघते. आता याला एवढी माती काय दिसत नाही, मग या पद्धतीने मी स्वच्छ असं धुवून घेतलं. त्यानंतर मागचे पुढचे जी असते बूड ते शेंडा कापून घेतला आणि त्यानंतर या पद्धतीने गोल गोल असे काप केलेले आहे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याचे भजे बनवण्यासाठी काप बनवतो त्याच पद्धतीने हे गोल गोल काप केलेले आहे. आता हे पटकन कापत नाही कारण कडक असतं. या पद्धतीने सगळे असे काप बनवून घेतलेले आहे. आता उपवासासाठी बनवत आहोत म्हणून तवा असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तवा तापायला ठेवला, त्यावर आता फक्त न तळता आपल्याला हे बनवायचे आहे. आता उपवासासाठी हे तेल तूप तेल चालत नाही म्हणून एक ते दोन तीन थेंब असं तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाने चवही छान येते. सगळ्या तव्याला तूप असं लावून घेतलेलं आहे. आता हे जे काप केलेले आहे ते या पद्धतीने ठेवून घेतले. आणि गॅस एकदम कमी असं केलेला आहे. न तळता आपल्याला एकदम खुसखुशीत असा हा उपवासाचा पदार्थ बनवायचा आहे. आणि फक्त एकदा बनवून पहा बघा, उपवासाला कायम याच पद्धतीने बनवून आणि फक्त पाचच मिनिटात होते. पुन्हा थोडंसं तूप या जे काप केलेलं आहे त्याच्यावर सोडलेलं आहे. आता झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस कमी केलेला आहे. आता दोन दोन मिनिटाला या पद्धतीने पलटून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही याला शिजण्यासाठी किंवा भाजण्यासाठी.
याला मुळातच थोडासा गोडपणा असतो, पण अजून गोडी आणण्यासाठी आपल्याला एक वस्तू टाकायची आहे यामध्ये. पण आधी सगळे असे शिजवून घे घ्यायचे आहे, पलटून अलटून असे.